नमस्कार, मी देवेंद्र शिरूरकर. आज आपण मराठा आंदोलन अशा एका टप्प्यावर आलंय. आज आपण आता पाहतोय की आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. म्हणजे जरांगे पाटील यांनी काहीतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काहीतरी टीका टिप्पणी केली किंवा शिवीगाळ केली आणि आज त्याच्यावरून सगळा गदारोळ चालू आहे. सध्या काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते जे काही लोक जरांगे पाटील यांच्या बाजूने बोलतायत, काही लोक फडणवीस यांच्या बाजूने बोलतायत किंवा एकूणच आरोप प्रत्यारोपाचं अगदी आपल्याला आज जर पाहायला मिळालं, आज जर आपल्याला जे पाहायला मिळतंय ते काहीतरी एक वेगळ्याच टप्प्यावर हे आंदोलन आलंय असं एक साधारणतः एक चित्र आज मितीस आपल्याला पाहायला मिळतंय. पण मुळात थोडंसं आपण या सगळ्याच मराठा आरक्षण आंदोलन आणि त्याचे वेगवेगळे कंगोरे ह्याचा थोडासा वेगळ्या अँगलने विचार करूयात. मुळामध्ये हे आंदोलन, मराठा आरक्षणाचं आंदोलन हे निव्वळ आरक्षण आंदोलन असं बघणं जरा चुकीचं ठरेल. हे गरजवंत मराठा समाजाचं आंदोलन, आरक्षणाची मागणी आणि विशेषतः हा जो परिसर आहे जालना, बीड किंवा अगदी मराठवाड्यातले नांदेड, लातूर, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला ह्या सगळ्या मराठवाड्यातल्या विशेषतः जालना, बीड, औरंगाबाद ह्या 2-3 जिल्ह्यामध्ये जास्ती प्रतिसाद दिसून येतोय. आणि मुळामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाकडं निव्वळ आरक्षण आंदोलन म्हणून पाहण्यापेक्षा थोडासा एक वेगळा पैलू सुद्धा त्यासाठी कारणीभूत आहे. तो म्हणजे ते शेतकऱ्यांशी निगडीत आंदोलन आहे. कोरडवाहू शेती, शेतीची पडलेली तुकडे, शेतीमधून मिळणारं अल्प उत्पन्न आणि त्या अल्प उत्पन्नामध्ये शेतकऱ्यांना आपला उदरनिर्वाह भागवणं अशक्य होत चाललंय दिवसेंदिवस. ह्या आंदोलनाची धग कुठेतरी शेतीशी निगडीत आहे आणि ती आपल्याला पाहायला मिळते. कारण आंदोलन सुरू होण्याच्या आधी काही दिवस आधी दुष्काळग्रस्त पट्ट्यामध्ये आणि विशेषतः अवर्षणग्रस्त पट्ट्यामध्ये, विशेषतः मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना काहीतरी भरभक्कम अनुदान द्यावं अशी मागणी समोर आलेली आपण अनुभवलेली आहे. त्या सगळ्या पट्ट्यामध्येच हे आंदोलनाला खूप मोठा रिस्पॉन्स मिळाला. एक तर मुळामध्ये हे आंदोलन सुरुवातीला जी मागणी घेऊन पुढे आलं होतं की मराठ्यांना आरक्षण हवंय आणि ते ओबीसी मधूनच हवंय, यांची ती मागणी पुढे आली. त्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळाले की ओबीसींचे नेते आता ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून पुढे सरसवल्याचं आपण पाहिलं. मध्यंतरीच्या काळामध्ये राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा ओबीसींच्या एक गठ्ठा मतदानाचा विचार करून किंवा ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण आपण करतो आहोत हे दाखवत त्यांनी काही स्टेटमेंट केली. आणि त्यानंतरच्या काळामध्ये जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातील आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आपण अनुभवल्यात की त्यानंतर हे आरक्षण अशा टप्प्याला आलं की आरक्षणाच्या ज्या नोंदी आहेत मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी द्या अशी एक मागणी पुढे आली आणि त्यानंतर आपण पाहिलं की सरकारसोबत ज्या काही चर्चा झाल्या त्या चर्चेच्या नंतर मराठवाड्यामध्ये सगळी प्रशासकीय यंत्रणा कुणबी नोंदी शोधायला सुरुवात झाली. प्रचंड वेगाने कुणबी नोंदी शोधण्यात आल्या आणि कुणबी नोंदी शोधण्याच्या कामाला वेग आल्यानंतर नंतरच्या टप्प्यात आपल्याला असंही पाहायला मिळालं की एकदा ह्या नोंदी मिळाल्यानंतर आता त्याच्यात दुसरी त्यांनी एक अट टाकली की सगळ्या सोयऱ्यांचाही विचार व्हावा. म्हणजे सरसकट, पूर्वी तर त्यांची मागणी होती सरसकट आंदोलनाची, आता अर्थात राज्य सरकारने त्यांना असं सांगितलं होतं की सरसकट आरक्षण देणं शक्य नाहीये. अगदी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचं आजचं देखील विधिमंडळातलं स्टेटमेंट असं आहे की सरसकट आरक्षणाची मागणी राज्यभरातून कुठेही नव्हती. मराठवाड्यातल्या पर्टिक्युलर त्या जिल्ह्यामधून, ज्या जिल्ह्यामधून हे आरक्षणाचा संघर्ष सुरू झाला, हे आंदोलन राज्य पातळीवर आलं आणि त्यांनी अशी मागणी केली होती की सरसकट आरक्षण द्या. सरसकट आरक्षणामध्ये एक मध्यममार्ग असा काढण्यात आला की सगळ्या सोयऱ्यांची. आता त्यानंतरच्या काळामध्ये जरांगे पाटील यांनी मुंबईपर्यंत धडक मारण्याची घोषणा दिली, त्याला मिळालेला प्रचंड असा मोठा प्रतिसाद तो सुद्धा आपण सगळ्या माध्यमांनी कव्हर केला आणि तो सुद्धा पाहिला. पण नंतरच्या काळामध्ये राज्य सरकारने आणि विशेषतः एकनाथ शिंदे यांनी 10% आरक्षणाचा ठराव अगदी कुठलीही चर्चा न करता, कुठलाही वादविवाद न घडता एकमताने पारित झाला. आता त्याच्यानंतर सुद्धा आंदोलकांचं असं म्हणणं होतं की आम्ही जे मागितलं नाही ते आम्हाला देण्यात आलेलं आहे. वास्तविक आता ही सगळी घटनातज्ञ आणि कायदेतज्ञांची चर्चा असू शकते की नेमकं भारतीय राज्यघटनेच्या चौकटीमध्ये मराठा समाजाला मागास ठरवून ते कसं देता येईल काय, त्या संदर्भातले जे आतापर्यंतचे आपण आयोग आणि त्या आयोगांच्या शिफारशी ह्या सगळ्या आपण पाहिलेल्याच आहेत. आत्ता त्यांचं असं म्हणणं आहे की मग 10% आरक्षण आम्ही मागितलंच नव्हतं. आता त्यांची पुढची मागणी अशी आहे की सर सगळ्या सोयऱ्यांचा समावेश ही आमची मागणी राहिली आहे आणि त्यासाठी आम्ही अजून संघर्ष करू. साधारणतः ह्या सगळ्या आंदोलनाच्या प्रवाहामध्ये आपण हे पाहिलंय की एकूण जरांगे पाटील म्हणजे ज्यांची प्रतिमा संघर्ष योद्धा अशी समोर आली, टीका टिप्पणी, वेगवेगळ्या प्रतिक्रिया, OBC versus Maratha असं सगळं चित्र रंगवत असतानाच अगदी एक दोन दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल काहीतरी आक्षेपार्ह टिप्पणी केली किंवा अगदी शिवीगाळ केली वगैरे, आणि त्याच्यानंतर जो एक गदारोळ वेगळा सुरू झाला, या आरक्षणाचा मूळ मुद्दा थोडासा कुठेतरी भरकटला आणि कदाचित ह्या सगळ्या आंदोलनाच्या मागे काही राजकीय पार्श्वभूमी आहे की काय, कुठला एखादा राजकीय पक्ष त्यांच्या पाठीमागे आहे की काय, हे कोणीतरी, आणि ओव्हरऑल एकूण ह्या आरक्षणाकडे आपण थोड्याशा वेगळ्या अँगलनी पाहिलं तर आपल्या असंही लक्षात येतं की प्रत्येक प्रस्थापित राजकीय नेते ह्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला निवडणुकीचं गणित काही जुळवता येतं का, काही मतांचे गणित जुळवता येतात का, यासाठीही थोडेसे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रयत्न करत असताना दिसल्याचं तज्ज्ञ सांगतात.
आत्ता त्यांनी काल जी काही टिप्पणी केली त्या टिप्पणीच्या नंतर आता आज अशी एक बातमी आली की त्यांनी त्याबद्दल दिलगिरी वगैरे व्यक्त केली. फडणवीसांना विशेषतः टार्गेट करण्यात येत आहे का अशी पण एक साधारणतः चर्चा सध्या सुरू आहे. फडणवीसांच्या बाजूनी राणे असतील किंवा प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार यांनी आज तर सभागृहामध्ये ह्या सगळ्या आंदोलनामागे किंवा या हिंसाचाराची SIT चौकशी करण्याची मागणी केली आहे सभागृहामध्ये, ही SIT चौकशी करावी. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेस जरांगेंनी सरकारकडे काही मागण्या करत असताना किंवा उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं असताना थोडंसं या आंदोलनाला काही राजकीय संदर्भ लागतायत का याची पण मागणी सुरू झाली. आणि थोडंसं आपल्याला हे मान्यच करावं लागेल की एकूण जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जे काही संघर्ष सुरू झाला होता त्या संदर्भात ज्या काही एक थोडीशी सहानुभूतीचे एक वातावरण होतं ते थोडंसं एक वेगळेपणाची भावना किंवा त्यापासून थोडंसं एक वेगळीकडेच हे आंदोलन भरकटलं असावं अशी पण शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. आत्ता अगदी म्हणजे आत्ता ह्या आरोप प्रत्यारोपाच्या गदारोळामध्ये आता आज अगदी आमदार रोहित पवार यांनी <clears throat> Jarange पाटलांची भूमिका योग्य असल्याचं सांगत त्यांचं समर्थन केलं आहे. तर काही भाजपचे आमदार म्हणजे अगदी नितेश राणे असतील किंवा प्रवीण दरेकर असतील या लोकांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे किंवा यांनी केलेल्या शिवीगाळीबद्दल निषेध व्यक्त करत संताप व्यक्त केलेला आहे. अगदी आज काल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा आपली भूमिका काही संयत शब्दामध्ये मांडली आहे की एक सामाजिक कार्यकर्ता होते तोपर्यंत हे ठीक होतं, परंतु एका मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर आम्हाला सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करावा लागतो असे ह्या स्टेटमेंट त्यांना द्यावं लागलेलं आहे. तर एकंदरीतच मराठा आरक्षणाच्या साठी सुरू झालेला तो संघर्ष, अंतरवाली सराटीपासून सुरू झालेला तो संघर्ष, मुंबईपर्यंत गेलेला संघर्ष आणि त्या दरम्यान मराठा समाजाची जे काही वेदना आहेत, त्यांची ज्या काही मागण्या आहेत, शिक्षणाची मागणी असेल किंवा आता अजून एक याच्यातून एक गहन असा प्रश्न निर्माण होतो आहे की आता राज्य सरकारनं जे 10% आरक्षण दिलेलं आहे, विशेषतः हे सगळे संदर्भ तिथे येतात जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये हे सांगितलं होतं की मला काही सिद्ध करण्याची गरज नाहीये, कारण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्स या टायटल खाली जे आरक्षण त्यांनी दिलं होतं ते आरक्षण साधारणतः उच्च न्यायालयात गेलं, उच्च न्यायालयात सुद्धा ते त्या काळात त्यांनी ते टिकवलं. नंतरच्या काळामध्ये त्यांचं सरकार गेलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि हे आरक्षण न्यायालयामध्ये टिकवता आलं नाही, ते उडालं.
आता थोडासा संभ्रम सगळ्या एकूण व्यवस्थेमध्येही असा संभ्रम आहे की हे 10% दिलेलं आरक्षण आणि ते पूर्वीचं EWSचं म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शनचं आरक्षण, हे दोन म्हणजे हे लागू असताना ते लागू होणार आहे किंवा काय, याबाबत कायदेतज्ञच अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला सांगू शकतील. पण ओव्हरऑल एकूण गेल्या काही महिन्यांपासून आपण ज्या आंदोलनाची धग पाहतोय, त्या आंदोलनाचे परिणाम पाहतोय, राज्य सरकार आणि आंदोलक यांच्यात झालेल्या चर्चा, हे आंदोलन फोडण्यासाठी सरकारने काही प्रयत्न केलेत असं आंदोलकांचे काही आरोप आहेत. या सगळ्या आरोप प्रत्यारोपाच्या पार्श्वभूमीवर आज मराठा आरक्षण आंदोलन एका वेगळ्याच टप्प्यावर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. यासारख्याच दर्जेदार व्हिडिओसाठी, दर्जेदार अपडेटसाठी पाहत रहा सिविक मिरर.